नमस्कार, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कोकाटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. कळंब येथील उपजिल्हा रुग्णालय सतत नेहमी कुठल्या ना कुठल्या विषयाच्या अनुषंगाने चर्चेत असतं. मागील 3-4 दिवसापूर्वी देखील अशाच एका विषयाच्या अनुषंगाने कळंब येथील उपजिल्हा रुग्णालय पुन्हा एकदा चर्चेत आलेलं पाहायला मिळतं आहे. 3 ऑगस्ट रोजी एक महिला प्रसूती वेदना होत असल्याने कळंब येथील उपजिल्हा रुग्णालयात आली होती आणि गेट बंद होतं आणि त्याचबरोबर त्या रुग्णाला रेफर करण्याचा सल्ला दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होताना पाहायला मिळतो आणि त्याची चर्चा देखील होताना पाहायला मिळते. आणि एकंदरीतच हा सगळा संपूर्ण प्रकार जर पाहिला तर गंभीर आहे. पण सध्या आता कळंब येथील उपजिल्हा रुग्णालयात आलेलो आहोत आणि एकंदरीतच परिस्थिती जर पाहिली तर त्या व्हायरल व्हिडिओ मागचं जर सत्य काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस सत्य काही वेगळंच होतं, त्यामागची कहाणी काही वेगळीच होती आणि व्हायरल व्हिडिओचा आशय देखील वेगळा होता, हे देखील लक्षात आलेलं आहे. सच्चाई छुपाई गई, अफवा उडाई गई, बात कुछ और थी बताई कुछ और गई, अशाच पद्धतीनं या ठिकाणी हा सगळा संपूर्ण प्रकार घडलेला पाहायला मिळतोय. ज्या रुग्णाला रेफर करण्याचा सल्ला दिल्याचा या व्हिडिओमध्ये म्हटलेला आहे त्या रुग्णांशी देखील आपण चर्चा केली, तर नेमकं त्या रुग्णाने काय म्हटलंय पाहूयात.
नाही, हे खोटे आहेत, त्यांनी रचले तर तसं केलं, दाखल केलं.
बातमी बघ. हां, खोटे शब्द रचलेत ना?
खोटे शब्द रचले ते. हा, म्हणजे आपल्याला आमचं रूममध्ये पेशंट घेतलं, टाइम लागू दिला नाही, लगेच डिलिव्हरी केली, सगळं पद्धतशीर झालं. तिकडं कुठं न्यायचं आणि ती तर काहीच नाही.
दरवाजा उघडला नाही त्यांनी, डॉक्टरांनी वगैरे तुम्हाला बघितलं नाही, तुमच्या पेशंटला रेफर करा म्हणले, दुसरीकडे घेऊन जावा म्हणले.
तसं गलत आहे ती, चुकीचं बोलायचं नाही, चुकीचं त्यांच्याकडून चूक नाही.
हां, मग त्यांनी म्हणले की तुम्हाला कुठेतरी बाहेर पाठवायला सल्ला दिला, तुम्हाला ॲडमिट केलं नाही आणि तुमच्याकडे बघितलं नाही, जास्त दुर्लक्ष केलं.
ही गलत आहे, खोटं बोलायचं नाही.
दरवाजा पुढे केलेला होता का बंद केलेला होता? म्हणजे कुलूप होतं तिथलं बाहेरचं?
कुलूप. ती बी बंदच होतं.
ती हो तिकडलं समोरचं ताजा होता सलाप, पण तिकडलं
सलाप टाकलेला होता. त्याच्यामुळे आम्ही काही नुसतं बंद दिसलं की हे पाठीमागून आला.
मग तुम्ही नव्हतं ना, खात्री तर नव्हती ना केली की दरवाजा म्हणजे कुलूप आहे का कडी आहे का काय नव्हतं ना?
ह्याला होतं बा कुलूप.
ह्याला होऊ द्या, तिकडल्याला तर नव्हतं ना बघितलं तुम्ही?
तिकडलं नव्हतं.
सिस्टरने का उत्तर दिलं, डुकरं येते, तरी मी म्हणलं का डुकराचा दवाखाना नाही.
बरं, तर तिकडलं तुम्ही बघितलं होतं का आजी? ते म्हणजे ते दरवाजा असा ढकलून वगैरे का बघितलं होता?
आता ते काय आता राजभाऊला, राजभाऊ गाडीवाला तीच म्हणला हे काय वाटलं.
ड्रायव्हर एक तेवढा.
ड्रायव्हरच म्हणले दरवाजा बंद आहे असं. असं का?
हा, मग इकडला बंद आहे आपण.
कारण आम्ही आता डॉक्टरला विचारलं, ते दरवाजा बी त्या व्हिडिओ ज्यांनी काढला का ते दरवाजा बी थोडासा असं उघडा दिसतोय त्यात.
तुमचं काय असेल काय आम्हाला माणसाचं ते काय विरोध असेल काय आम्हाला, पण आमचं काय आम्हाला गलत वागलं फक्त आमचं फक्त
दरवाजा असा उघडा दिसतोय त्यात थोडा. नाही ना काय? मला डॉक्टर म्हणले की लगेच डिलिव्हरी वगैरे झाली.
लगेच केली ह्या
7च मिनिटात डिलिव्हरी.
त्यानं लगेचच हे मोबाईल घेऊन असाच करायला लागला. त्यांचे त्यांचे काय सांगावं आपण, मध्येच होते म्हणत ते.
जवळ खुर्द.
हा, एक तर मी आणि त्या तुमच्या ॲम्ब्युलन्स गाडीनं फोन सुद्धा उचलला नाही.
फोन करून करून दमून गेला
दमून गेला.
ॲम्ब्युलन्सला.
हा.
म्हणजे ते
हो, 108 वाले असते. हां.
हां, ती स्पष्ट म्हणली बाबा माझा काही इलाज नाही, ड्रायव्हर काय फोन उचलत नाही, तुम्ही आपलं वाहन करा आणि जा.
बाकीचा तर काही विषय नाही, डॉक्टरांनी अटेंड केलं नाही.
आमचं पद्धतशीर झालं, चांगलं केलं, त्यांचा दोष कसलाच नाही.
झालं ना?
आता तुमचं त्यांचं काय असेल की तुम्ही
नाही, आमचं तरी कशाला आहे?
त्या सिस्टरनं डुकरं येते.
पुन्हा मग लगेच-
उगं कोण असते ना गावात फिरसते ना काय
हा. कोण होते आणि कोण नाही, पण लय दमदाटी देते.
दमदाटी करत होते ना?
हा, आमच्या देखत होते दमदाटी. पण आता काय, आता फक्त कवाडाचा होता, दुसरा काय दोष नाही.
नाही, तिकडला दरवाजा तर ते उघडाच होता म्हणते तो डॉक्टर.
हा.
आणि तिथं ते व्हिडिओमध्ये त्यांनी ज्यांनी व्हिडिओ काढलाय त्याच्यातच थोडा उघडा दिसतोय, ते दरवाजा काय लावलेला दिसत नाहीये.
मग त्याच्यामुळे काय की राजभवन ती नवीन नव्हतं का
मग ते नवीन स्लॅब होता, त्याच्यामुळे तिथं काय विषय आहे, दोऱ्या बांधलेल्या होत्या तिथं, जास्त लोक म्हणजे ते होऊ नये म्हणून.
त्याला दोऱ्या बांधलेल्या होत्या. नाही बाबा म्हणलं, आमचं त्यांचं काय नातं नाही आणि कुणाच्या आहेत ती बी माहित नाही आम्हाला. बरं, आम्ही जायला आणि ती माणसं यायला असं झालं.
रुग्णांच्या देखील तक्रारी या रुग्णालयाच्या बाबतीत होत होत्या. मात्र काही दिवसांमध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी बदल होताना पाहायला मिळतो. मात्र अजूनही नागरिकांच्या समस्या आहेत आणि त्या उपजिल्हा रुग्णालयाच्या संबंधित अनेक समस्या वाटतात. आपण याला पूर्णपणे या रुग्णालयात समस्या नाही असं म्हणणार नाही, मात्र व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य जर आपण पाहिलं तर ते वेगळं होतं आणि एकंदरीतच ह्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर त्या प्रकरणाची खरी बाजू एक वेगळी होती आणि त्याला दुसरीच लागून एक बाजू होती जी सोशल मीडियावरती व्हायरल झाली.